भारतामध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक स्मार्टफोनमध्ये असं एक ॲप असेल ज्यावरून केंद्र सरकारची त्यावर करडी नजर राहील. देशामध्ये विकल्या जाणाऱ्या सर्व स्मार्टफोनमध्ये संचार साथी हे ॲप फ्री इन्स्टॉल करून ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. भारत सरकारनं सर्व स्मार्टफोन उत्पादक कंपन्यांना हे आदेश दिलेत. त्यामुळे होणारे फायदे आणि तोटे यावरून सोशल मीडियावरती तुफान चर्चा रंगली आहे. काय आहे हे सगळं प्रकरण बघूयात, याबद्दलचा हा विशेष रिपोर्ट.
तुमच्या नवीन फोनमध्ये असणार आधीच इन्स्टॉल केलेलं सरकारी ॲप. जुन्या फोनमध्येही अपडेट करताना इन्स्टॉल होणार हे सरकारी ॲप. तुमचा फोन कुठेही असला तरी तो ट्रॅक करता येईल असं हे संचारसाथी अॅ्प भारतातील प्रत्येक मोबाईलमध्ये असायलाच हवा असा चंग केंद्र सरकारनं बांधलाय. त्यासाठी केंद्र सरकारनं सर्व स्मार्टफोन कंपन्यांना त्यांच्या प्रत्येक नवीन डिव्हाइसमध्ये संचारसाथी अॅ्प आधीपासून इन्स्टॉल करून विकण्यास सांगितलंय. त्यासाठी कंपन्यांना नव्वद दिवसांची मुदत दिली आहे. या ॲपमुळे एकीकडे सायबर सुरक्षा वाढणार आहे, तर या ॲपचा वापर करून सरकार प्रत्येक भारतीयावर पाळत ठेवण्याचा डाव आखतंय अशी टीकाही होतीये. संचारसाथी ॲपमुळे फायदा काय? मोबाईल चोरी रोखता येईल. ॲप चोरी झालेले किंवा हरवलेले फोन परत मिळवण्यासाठी उपयुक्त ठरेल. ॲपमुळे आत्तापर्यंत सात लाखांहून अधिक फोन परत मिळाले. सायबर फसवणुकीला आळा बसेल. डुप्लिकेट, बनावट किंवा क्लोन केलेल्या I M E I क्रमांकावर नियंत्रण मिळेल. डुप्लिकेट कार्डवरून होणारी सायबर फसवणूक कमी होईल. सेकंड हँड फोन पुन्हा विकण्याचा धोका टळेल. देशातील सर्व मोबाईल्सला अचूक डेटाबेस तयार होईल. फोन युझरच्या नावावर किती सिम कार्ड अस्तित्वात आहेत हे कळेल. गेल्या तीन चार वर्षांत सायबर फ्रॉडमुळे जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयांचं नुकसान झालंय. या नव्या ॲपमुळे लोकांचं हे नुकसान टळेल असा सरकारचा दावा आहे. पण दुसरीकडे हे ॲप म्हणजे सरकार देशातील नागरिकांच्या डिजिटल वर्तणुकीवर लक्ष ठेवण्यासाठी या ॲपचा उपयोग करू शकतं अशी टीका केली जाते. ॲपमुळे संविधानानं दिलेल्या खाजगीपणाच्या अधिकाराला धक्का बसेल. ॲपलसारख्या कंपन्यांचा थर्ड पार्टी ॲपवरून संघर्षाची शक्यता आहे. फोनच्या बॅटरीवर किंवा प्रोसेसिंग स्पीडवर अनावश्यक ताण बसेल. गरज नसताना सरकारी ॲप फोनमध्ये जबरदस्तीने लावलं जाईल. सुरक्षा की डिजिटल बिग बॉस असाही प्रश्न उपस्थित होतोय.
That is infringing the right of privacy. That is a fundamental right guaranteed under the Constitution of India. It is totally objectionable. Therefore, this proposal has to be withdrawn by the government. Otherwise, it will be affecting and infringing the basic democratic right of a particular individual in our country.
It is an attack on privacy. This is what seems to be. Because in the name of helping the people's consumer, B J P government is trying to attack on privacy of the common people. We had an experience of Pegasus here in India.
So the government is trying to put a surveillance on entire people of this country through this app.
Covid nineteen लसीकरण मोहिमेदरम्यान सरकारनं विकसित केलेल्या कोविन या ॲपबद्दलही अशीच टीका झाली होती. पण नंतर कोविडची भीती कमी झाल्यानंतर या ॲपची चर्चाही हवेत विरली. कोविन हे ॲप सक्तीचं होतं, पण प्री इन्स्टॉल नव्हतं. संचार साथी हे ॲप प्री इन्स्टॉल असल्यानं आता ही सक्ती अधिक कडक असल्याची चर्चा होतीये. हे ॲप तुम्हाला डिलीट किंवा डिसेबल करता येणार नाही असं ठरलं होतं. दूरसंचार विभागानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात तसं स्पष्ट म्हटलंय. त्यामुळे तुम्हाला एखादं ॲप नको असेल तर ते काढून टाकण्याचा अधिकारही सरकार हिरावून घेतंय अशी सडकून टीका झाली. त्यानंतर मात्र केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी मात्र असं होणार नाही, हे ॲप पूर्णपणे ऐच्छिक असेल याची खात्री दिली आहे.
ना कोई स्नूपिंग है, ना कोई कॉल मॉनिटरिंग है. अगर आप चाहते हो तो इसको आप एक्टिवेट करो, अगर आप नहीं चाहते तो इसे एक्टिवेट मत करो. आ, सु, सुनिए ना, अगर आप इसको अपने फोन पे रखना चाहते हो तो रखो, अगर आप इसको डिलीट करना चाहते हो तो डिलीट करो.
आता मुद्दा असा आहे की तुम्हाला सायबर सुरक्षा हवी आहे तर हे ॲप इन्स्टॉल करावं लागेल, अन्यथा कोणतीही सायबर फसवणूक झाली तर तुम्ही संचारसाथी अॅ्प वापरलं नाही म्हणून झालं असं सरकारला म्हणता येणार आहे. पण हे ॲप वापरल्यामुळे तुमचा फोन ट्रॅक करता येऊ शकतो हे नाकारताही येणार नाही. त्यामुळे आता या संचार साथीची साथ द्यायची की नाही हे प्रत्येकाला ठरवावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news.